कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा समाज समजा कामगार संघचा समान कामाला समान वेतन समान कामाला समान वेतन वेतन आमच्या हक्काच वेतन आमच्या हक्काच समान कामाला समान वेतन नवी मुंबई महानगरपालिकेतील कामगारांच्या मागणी समान काम समान मागणीसाठी आम्ही आज काम बंद केलं होतं आज सकाळपासून सर्व सिस्टम ठप्प झालेली होती एक वाजता आम्हाला मान्य आयुक्तांनी चर्चेला बोलवलं आम्ही त्यांच्याबरोबर पाहून तास चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की बारा तारखेला जी समितीची मिटिंग होणार आहे त्या समितीमध्ये जो काय अहवाल आहे त्याप्रमाणे आम्ही पुढच्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे मुदत जी आहे दोन महिन्याची त्या मुदतीमध्ये आम्ही तुमच्या मागण्याबद्दल सकारात्मक निर्णय घेऊन या निकाली काढण्यासाठी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे मागणी नाही असं म्हणता येणार समितीचा जो अहवाल येईल त्या अहवालावरती आमच्या पुढचा रुपेशा ठरले ठरेल पण समितीचा अहवाल आमच्याकडे सकारात्मक असेल असं त्यांनी अप्रत्यक्षरित्या सांगितलेलं आहे नाही मान्य आयुक्तांनी दिलेलं आश्वासन आणि लोकांच्या भावना लोकांचं हित आणि लोकांना होणारा त्रास हे बघून आम्ही आमची थोडीशी माघार घेतोय आणि हे आंदोलन आजच्या पुढत स्थगित करतोय बारा तारखेला समितीची जी बैठक होईल त्या नंतर पुढच्या सात तारखेला विरोध संपल्यानंतर आठ तारखेला नवीन आंदोलन पुन्हा सुरू होईल समितीच्या बैठकीनंतर जरी समाधान नाही आहे नाही समाधान होण्याचा संबंध येत नाही त्या दोन गोष्टी आहेत तर वाढीव पगार मिळेल किंवा समितीने जो ठरवलेला कमी पगार आहे तो मिळेल त्यापैकी जो काय पगार होतो मी घ्यायला तयार आहोत